मिरजेत पाकिस्तानी शब्द लिहिलेले डिजिटल फाडले. शिवप्रतिष्ठानचा इशारा, म्हणाले पाकिस्तानी ड्रेस मटेरियल विक्री बंद करावी अन्यथा दुकानात घुसून ड्रेस फाडणार. मिरजेत ब्राह्मणपुरीत अनम या लेडीज टेलरिंग आणि फॅशन डिझाईन दुकानात पाकिस्तानी फॅशनचे लेडीज ड्रेस विक्री करण्यात येत होते. याची माहिती मिळताच शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या कार्यकर्त्यांनी दुकानाच्या बाहेर पाकिस्तानी कुडते ड्रेस असे लिहिलेला डिजिटल फलक फाडला आहे. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे प्रमुख विनायक माईनकर यांच्यासह कार्यकर्ते या ठिकाणी गेल्यावर दुकान बंद असल्याचं निदर्शनास आलं. यावेळी शिवप्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी दुकानाच्या बाहेर असलेला पाकिस्तानी फॅशनचा उल्लेख असलेला डिजिटल फलक फाडला आहे. काश्मीर खोऱ्यात दहशतवादी हल्ल्याचा निषेध म्हणून श्री शिवप्रतिष्ठानतर्फे मिरज शहरात पाकिस्तानी फॅशनचे कपडे विकणाऱ्या दुकानदारावर कारवाईचा इशारा देण्यात आलेला आहे. अनेक ठिकाणी असे साहित्य विक्री करण्यात येत असून दुकानदारांनी पाकिस्तानी ड्रेस मटेरियल विक्री बंद करावी अन्यथा दुकानात घुसून ड्रेस फाडण्याचा इशारा विनायक माईनकर यांनी दिलेला आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.